नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण वांगी लागवड करत आहोत की वांगी लागवड ही कधी केलेली पाहिजे किंवा लाग वांगी लागवड करणे कधी योग्य असतं किंवा उन्हाळी लागवड कधी करावी त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपले एक शेतकरी दादा वांगी लागवड करतात, त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊ की वांगी लागवड करणे कधी योग्य असतं किंवा वांग्याला मा मार्केट कशी असते, उन्हाळ्यामध्ये मार्केट कशी असते. आज जर पाहिलं आपण, आज जवळजवळ एप्रिलचा शेवटचा आठवडा चालू आहे, तर आपण आज वांगी लागवड करतो. जवळजवळ मे म्हणजे एक दोन दिवसात मे महिना येतो की मे महिन्यात लागवड करतायत शेतकरी, तर त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊ की याचा फायदा काय होईल. नमस्कार दादा.
नमस्कार.
हां, तर आज आपण वांगी लागवड करतो, जवळजवळ एप्रिलचा शेवटचा आठवडा आहे, तर वांगी लागवड करणे कधी योग्य ठरतं?
एप्रिल महिना वांगी लागवडीसाठी योग्य का असतो?
हां
कारण जून आणि जुलै त्याच्यामध्ये मालाचा तुटवडा असल्यामुळे वांगीला जास्त मागणी असते आणि पुढे आषाढमध्ये वांग्याचा जास्त प्रमाणात तुटवडा असल्यामुळे वांगे पिकाला मागणी भरपूर असते.
हां हां तसं म्हणजे वर्षभर तर वांगी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात.
वांगे पिका मिळतात, पण जो आपण आषाढ म्हणतो आपण त्याला, त्याच्यात
हां हां म्हणजे जून जुलैमध्ये.
जुलैनंतर आपण जास्तीत जास्त पेरणी का करतो?
हां हां
इथून जुलैनंतर जो महिना लागतो आषाढ, आषाढमध्ये किड्यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळतो.
बरोबर.
त्यानंतर आपल्याला भाजीपालावर्गीय पीक, नंतर कपाशी यावर किडीचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येतं.
हां हां
आणि वांगे असं उत्पादन आहे की ते बारमाही शेतकऱ्याला लखपती बनवू शकतं.
बारमाही.
बारमाही वांग्या वांगे पीक असं आहे की आहारात नेहमी तुम्ही कोणत्याही प्रकारे त्याला बनवू शकता आणि वर्षभर त्याची मागणी भरपूर प्रमाणात असते.
बरोबर. बरं, आता आपण हा मे मे महिना चालू आहे, ह्या मेमध्ये सेट होऊ शकतील का वांगे?
हो हो हो
कारण की टेम्परेचर जर आपण पाहिलं तर आज जवळजवळ भयंकर टेम्परेचर अडतीस एकोणचाळीस किंवा चाळीसच्या पार टेम्परेचर गेलेलं आहे. या कंडिशनला हे वांगे सेट होतील का?
हो हो होतील.
पाण्याचं काही तुटवडा वगैरे?
पाण्याला फक्त संध्याकाळच्या वेळेस मुबलक प्रमाणात पाणी द्यायचं, दिवसभर पाणी द्यायचं नाही.
हां हां
जोपर्यंत वांगे छोटे ते चटत नाही, म्हणजे आपण त्याला सेट होत नाही, तोपर्यंत त्याचं पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं.
बरोबर. हां, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी मुबलक आहेत त्यांना काही अडचण नाही किंवा हरकत नाही मे महिन्यामध्ये वांगे लावायला, कारण की जेव्हा आपलं जून जुलैला वांगे तोडणीला येतात, मा मार्केटमध्येही चांगला बाजार आपल्याला वांगे देऊन जातं, म्हणजे परवडणारं पीक एक शेतकऱ्यांसाठी हे ठरू शकतं.
अडचण नाही, हरकत नाही वांगे लागवड करा. बरं, चांगलं आहे.
म्हणजे काही हरकत नाही एप्रिल मेमध्ये लागवड केल्यानंतर. त्याच्यानंतर काही कीड व रोग या दिवसामध्ये?
समजा मे महिन्यामध्ये पांढरी माशीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आढळून येतो.
हां,
त्या त्या पांढरी माशीपासून आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात खरड्याला सामोरं जावं लागतं.
खरडा खरडा हां.
खरड्यासाठी पांढरी माशी रस शोषक असल्यामुळे ते पिकातील रस शोषण्याचं काम जास्त प्रमाणात करते.
हां, रस हां, एक दोन कीटकनाशकांच्या फवारण्या.
हां, त्यासाठी वांगी पिकाला पाण्याचं प्रमाण जास्त अधिक असतं मे महिन्यामध्ये.
बरोबर.
जेवढं पाणी असलं तेवढा रोगांचा प्रादुर्भाव कमी असतो, तेवढा रोगांचा प्रादुर्भाव कमी.
जेवढं पाणी प्रादुर्भाव.
कारण उन्हाळा असल्यामुळे वरतून टेम्परेचर जास्त असतं, त्याच्यामुळे खालून पानाच्या खालतून रोगांचा अटॅक जास्त प्रमाणात येतो.
बरोबर. हां, आता आपले किती वांगे लागवड, म्हणजे आधी पण आपला एक प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता, प्लॉट दाखवू शकतात की जवळजवळ तुमचे एक ते दीड एकर वांगे जवळजवळ आहेत.
बरोबर.
वर्षाकाठी किंवा आपल्याला एका सीझनमध्ये किती उत्पन्न होतं
वर्षाकाठी जर म्हटलं तर मला सरासरी साडेतीन लाख रुपयाला उत्पादन होतं वांग्यामध्ये.
वांग्यामधून वर्षाकाठी?
हां, वर्षभर वांगे असतात,
म्हणजे तुमचे वर्षभर वांगे असतात. शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा सांगतात की यांचं वर्षभर वांगे असतात, म्हणजे एक महिनासुद्धा त्यांची फील्ड ही रिकामी राहत नाही. वांगं हे परमनंट आपल्याला इथं पाहायला मिळेल, बाराही महिने वांगे बघायला मिळतं आणि जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये उत्पन्न तुम्ही वांग्यापासून घेतात.
बाराही महिने वांगे पीक असतं. वर्षाचं वार्षिक उत्पादन आहे.
ज्या शेतकऱ्यांचे पाणी वगैरे मुबलक असेल त्या शेतकऱ्यांची आपणही आपल्या शेतामध्ये वांगी हे पीक वर्षभर लावू शकतो. आपण शेतकरी दादाकडूनच ऐकतोय की जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये हे वर्षाकाठी वांग्यामधून घेतात, फक्त वांग्यामध्ये, आणि आपल्याला वर्षभर त्यांच्या शेतामध्ये वांगं बघायला मिळतं. तर आता ही व्हरायटी कुठली आहे आपली?
ही त्रिवेणी आहे.
त्रिवेणी. कोण त्रिवेणी? हां, त्रिवेणीचं एक वांग आहे.
ही जात एक त्रिवेणी आहे.
हां,
आणि आता जो हा प्लॉट नवीन दिसतोय हा गावरान हिरव्या काट्याचं मच्छी छाप म्हणून याला नावाजलं आहे बाजारपेठेमध्ये.
गावर. हां हां
आता याची लागवड केली मी आणि एक पंधरा दिवसानंतर परत त्रिवेणी वांग्याची लागवड करायची आहे.
हां,
हां, आणि खालती इकडे आपल्याला एक एक तास मिरची आणि एक तास वांग्याला लागवड करायची आहे.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण भाजीपाला पीक आपल्याकडे जर पाणी मुबलक प्रमाणात असेल तर आपण घेऊ शकतो.
हा, घेऊ शकतो.
आणि बाजाराचं कसं असतं वांग्याचं, बाजाराचे भाव कसे भेटतात, कोणत्या सीझनला चांगले वांगे भाव देऊन जातात शेतकऱ्यांना?
वांग्याचं जर म्हटलं की वांगे पीक असं आहे की ते कोणत्याही सीझनमध्ये भाव देऊ शकता, पण जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला तर आषाढमध्ये भाव राहतो.
हां, म्हणजे या सीझन म्हणजे आज लागवड केली.
आता तुम्हाला इथून कधी लागवड केली तर वांगे पिकाचं असतं असतं जेवढं वांग्याचं देठ कवडं खोड सॉरी खोड कवडं तेवढा किडीचा प्रादुर्भाव जास्त असतो.
हां हां हां,
वांगे सेट व्हायला ना वांग्याचं खोड मजबूत असतं, कारण त्याची रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते.
बरोबर
कारण जमिनीमधून जेवढे जीवनसत्व घेता येतील तेवढं वांगं चांगलं असतं.
बरोबर.
जेवढं खोड बारीक, आपण समजून घ्या आता हा माझा प्लॉट चालू आहे, आता याची खालून रस शोषक करण्याची क्रिया कमकुवत होते, कारण त्याचं खोडामध्ये एवढी ताकद नाही आहे की ते खालतून ओढू शकेल.
हां हां हां,
एकदा की खोडाची सेटिंग झाली, खोड मजबूत झालं, सशक्त झालं ते, की त्याला रोगापासून सुद्धा वाचण्याची वाचू शकतं ते.
बरोबर बरोबर. म्हणजे या दिवसामध्ये बरेच जे शेतकऱ्यांकडे पाणी नसणार ते शेतकरी लागवड करत नाही, पण त्यांच्याकडे पाणी आहे तेच शेतकरी आपले वांगे लागवड करताना दिसतात.
पाणी आहे.
म्हणून बाजारामध्ये आवक कमी असल्याकारणाने जून, जुलै, ऑगस्टपर्यंत वांगे ही चांगल्या प्रकारे भाव देऊन जातात.
वांग्याला मागणी वांग्याला मागणी जास्त असते.
मागणी जास्त असते या सीझनला किंवा या महिन्यामध्ये वांग्याला चांगली मागणी असण्याकारणाने
आणि पावसाळ्यामध्ये भाजीपाला भाजीपाला समजून घ्या, पालक, मेथी वगैरे पाऊस पाऊस पडल्यामुळे ते सडले जातात.
बरोबर सडले जातात.
आपल्याला एकच पर्याय असतो की भाजीसाठी लोकांना फक्त वांगे हा पर्याय असतो. वांगे असं पीक आहे की ते आपण कोणत्याही प्रकारे बनवू शकतो. मसाले, फ्राय वगैरे सगळं त्याच्या वेगवेगळ्या पद्धत
ओके. म्हणजे वांगे हे आपण जवळजवळ वर्षभर कधीही लागवड करू शकतो आणि आपल्याला जर चांगल्या प्रकारे भाव घ्यायचा असेल तर या सीझनला एप्रिल मेच्या दरम्यान आपण जर लागवड केली तर आपले जून जुलैपर्यंत चांगल्या प्रकारे भाव आपल्याला मिळू शकतो.
कधीही काढू शकतो. भावाच्या हिशोबानं एकदम चांगलं आहे, मिळू शकतो.
म्हणून आपण हा उन्हाळी सीझन वांगे लागवडीसाठी अगदी महत्त्वाचा एक शेतकरी दादांकडूनच आपण ऐकलं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.